शरीरात कायम होणारे स्नायूंचे दुखणे आणि सांधेदुखी कमी करण्यासाठी यौगिक सूक्ष्म व्यायाम उपयोगी ठरतात. या व्यायामात सुरुवात मानेपासून आणि शेवट पायांच्या बोटापर्यंत असे संपूर्ण शरीराच्या सूक्ष्म अवयवांना मसाज दिला जातो, ज्यामुळे शरीरातील नाड्या, स्नायू, मज्जातंतू आणि जोड सर्वांना मसाज मिळून तेथील आम्ल आणि विषारी वायू निघून जाण्यास मदत होते आणि हळूहळू तेथील सांधेदुखी कमी होते. शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी मदत मिळते. सर्वप्रथम मानेचे व्यायाम पाहूया. श्वास भरत मान वर आणि श्वास सोडत मान खाली करायची आहे. सुरुवातीला पाच वेळा करा. श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. ह्याचे प्रमाण वाढवून हळूहळू दहापर्यंत नेऊ शकता. मी येथे तीन वेळा करून दाखवलेलं आहे. मग श्वास भरून घ्या आणि श्वास सोडत मानेला दुस एका बाजूला फिरवा. श्वास भरत परत समोर या. श्वास सोडत दुसऱ्या बाजूने वळा. श्वास भरत पुन्हा समोर या. आता श्वास सोडत डाव्या बाजूला मानेला खांद्याला स्पर्श करेपर्यंत खाली न्या. श्वास भरत पुन्हा वर या. दुसऱ्या बाजूने ही क्रिया पूर्ण करा. श्व श्वास भरून घ्या. श्वास सोडत मानेला खांद्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. श्वास भरत पुन्हा वर या. आता आपण मानेचे रोटेशन करणार आहोत. मानेचे रोटेशन क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने करायचे आहे. मानेला श्वास भरत खांद्याजवळनं गोलाकार फिरवत मागे न्या आणि श्वास सोडत दुसऱ्या खांद्याजवळनं गोलाकार पूर्ण करत पुढे आणा. हीच क्रिया उलट्या दिशेने पूर्ण करा. मग खांद्यांना श्वास भरत वर खेचा आणि श्वास सोडत थोड्या झटके देत खाली सोडा. मग खांद्यांना गोलाकार फिरवा. पुन्हा श्वास भरत वर आणा आणि श्वास सोडत खाली न्या. पुन्हा आणि मागणं ह्या क्रिया पूर्ण करा. ह्यामुळे खांदे मोकळे होण्यास मदत होईल आणि त्याचा ताण कमी होईल. हातांना श्वास भरत खांद्याजवळ आणा, श्वास सोडत खाली न्या. ह्यामुळे हातांच्या कोपऱ्यांना मसाज होईल. हातांच्या बोटांच्या मुठी घट्ट बंद करा आणि सोडा. ह्यामुळे पाया हातांच्या बोटांनी हातातील ॲक्युप्रेशर पॉईंट ॲक्टिवेट होतील. मग मनगट श्वासाबरोबर वर खाली करा आणि त्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज गोलाकार फिरवा.
सूक्ष्म व्यायामा सूक्ष्म क्रिया करताना श्वास, हालचाली आणि लक्ष केंद्रित करणे खूप आवश्यक असते. नंतर श्वास भरून घ्या आणि श्वास सोडत कमरेतनं मणक्यातून गोल फिरत पाठीमागे जा. त्या स्थितीत काही वेळ थांबा आणि पुन्हा श्वास भरत पुढे या. दुसऱ्या बाजूने ही क्रिया पूर्ण करा. मग करूया भद्रासन, जे स्त्रियांसाठी खूप उपयुक्त आसन आहे. दोन्ही पाय एकत्र करून हातात पकडून धरा. नंतर पायांना फुलपाखराच्या पंखाप्रमाणे वर खाली करा. श्वास भरत नमस्कार मुद्रेमध्ये आणा. मग हात वर डोक्याच्या वर खेचा. ह्या स्थितीत काही वेळ थांबा. श्वास सोडत पुन्हा खाली या. श्वास भरून घ्या. हात वर न्या आणि श्वास सोडत हाताला दुसऱ्या उलट्या बाजूने खाली खेचा. काही स्थितीत थांबा. श्वास भरत पुन्हा वर या. हात श्वास भरत वर आणा. श्वास सोडत दुसऱ्या बाजूने हात हाताला खाली वाकवा. काही स्थितीत थांबा. पुन्हा हात वर घेऊन या. ह्यामुळे आपल्या मणक्याला ताण मिळतो, मणक्याला चांगला व्यायाम मिळतो. दोन्ही पाय लांब करून बसा आणि पायांचे घो टाचा जमिनीला स्पर्शून बसा. पायांच्या गुडघ्यामधून पाय हलवत वर खाली करा. चालण्याचे जे फायदे आपल्याला होतात तेच फायदे ह्या क्रियेमुळे होतात आणि पायांच्या नसा मोकळ्या होण्यासाठी मदत होते. नंतर एक पाय गुडघ्यातून दुमडून दुसऱ्या पायाच्या मांडीवर ठेवून भ फुलपाखरांच्या पंखाप्रमाणेच हलवा. दुसऱ्या पायाने ही क्रिया पूर्ण करा. आता आपण झुलासन करूया. दो दोन्ही हातामध्ये पायाला पकडून झुला हलवल्याप्रमाणे पायाला हलवायचा आहे. ह्या क्रिया करता केल्यामुळे दुसऱ्या पायाने ही क्रिया पूर्ण करा. ह्या क्रियेमुळे आपल्या मांड्यातील सांध्यांना चांगला मसाज मिळतो. दोन्ही पायांनी क्रिया पूर्ण करून आता दोन्ही पाय वरच्या बाजूला जेवढं खेचता येईल तेवढं खेचा आणि श्वास सोडत खालच्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न करा. वर खाली असे पाय पूर्ण खेचा. ह्यामुळे पायांच्या घोट्यांना मसाज मिळतो. नंतर पायांना रोटेशन गोलाकार उलट्या बाजूनी आणि सरळ बाजूनी दोन्ही बाजूनी फिरवून घ्या. सर्वात शेवटी पायांच्या बोटांना वर खाली असा मसाज द्या. हे सूक्ष्म व्यायाम साधारण पाच ते सात मिनिटाचं पॅकेज आपण रोज करू शकता. दिसायला साधे सरळ सोपे असले तरी ह्याचा फायदा खूप मोठा आहे. ह्या सूक्ष्म व्यायामानंतर आपण तीन प्रकारचे प्राणायाम पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण करणार आहोत कपालभाती. कपालभाती ही शुद्धिक्रिया म्हणून आधी ओळखली जात होती, परंतु आता त्याला प्राणायामामध्ये गणलं जाऊ लागलं आहे. कपालभाती ज्यामुळे आपल्याला पोट कमी करण्यासाठी तसंच कपाळावरची चमक वाढवण्यासाठी मदत होते. श्वास भरून घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना पोटाला झटके देत श्वास सोडायचा आहे. एका श्वासामध्ये साधारण पोटाला तीस झटके आपण देऊ शकतो. प्रत्येकजण आपापल्या क्षमतेप्रमाणे हे करू शकता. असे साधारण तीन सेट आपण करू शकतो. कपालभाती केल्या केल्या लगेच अनुलोम विलोम हा प्राणायाम करायचा आहे. अनुलोम विलोम हा प्राणायाम आपल्या शरीरात प्राणवायू वाढवण्याचं काम करत असतो. प्राणवायू वाढवल्याने आपल्या शरीरात आपण आजारापासून लांब राहतो. ह्यामध्ये सुरुवातीला पाचास पाच म्हणजे पाच श्वास एका नाकपुडीने घ्या आणि पाच श्वास दुसऱ्या नाकपुडीने सोडा. हे करताना हाताची विष्णू मुद्रा करा, ज्यामुळे एकावेळी एक नाकपुडी बंद करता येईल. सवयीनंतर तुम्ही कुंभक लावून ही क्रिया करू शकता. हे प्रमाण पाच, पाचास दहा, दहास पाच किंवा पाचास दहा, दहास दहा याप्रमाणे आपल्या क्षमतेप्रमाणे करू शकता. एक नाकपुडी बंद करून दुसऱ्या नाकपुडीने पाच पाच सेकंद श्वास घ्या, दहा सेकंद कुंभक लावा, म्हणजे दोन्ही नाकपुड्या बंद करून श्वास आतल्या आत रोखून धरा आणि बंद केलेल्या नाकपुडीतून पाच सेकंद श्वास सोडा. असे अलटून पलटून दोन्ही नाकपुडीने करा. ह्या प्राणायामा ह्या प्राणायामाने शरीरात प्राणवायू म्हणजे ऑक्सिजनचे प्रमाण चांगले राहण्यास मदत होते, ज्यामुळे आपण आजाराला लांब ठेवू शकतो. त्यानंतर करायचे आहे भ्रामरी. भ्रामरी प्राणायाम खूप उपयुक्त प्राणायाम आहे. या प्राणायामामुळे ताणतणाव मुक्त करून आपल्या झोपेची गुणवत्ता वाढवता येते. डोळे बंद करून चारही बोटे चेहऱ्यावर किंवा डोक्यावर ठेवा. अंगठा कानावर ठेवा. श्वास भरा आणि भोवऱ्याच्या गुंजनाच्या आवाजा आवाजाप्रमाणे <coughs> आवाज करत श्वास सोडा. तीन आवर्तने पूर्ण करा. यामुळे मन शांत होऊन एकाग्रता वाढते. भ्रामरी प्राणायामामध्ये दीर्घ श्वास घ्या आणि भोवऱ्याच्या गुंजनाच्या आवाजामध्ये हळूहळू श्वास सोडा. भ्रामरी प्राणायामानंतर आपण तीन वेळा ओमचे उच्चारण करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओमचे उच्चारण करत श्वास सोडायचा आहे. ओमचे उच्चारण झाल्यानंतर काही सेकंद त्याच अवस्थेत शांत बसायचं आहे आणि शरीरात आत होणाऱ्या हालचालींकडे बंद डोळ्याने पाहायचं आहे. हे साधारण वीस ते तीस मिनिटांचं पॅकेज, ज्यामध्ये सूक्ष्म व्यायाम, प्राणायाम आणि ओमचं उच्चारण म्हणजेच ध्यान हे तिन्ही गोष्टी एकत्र करून छोटं पॅकेज तयार केलेलं आहे, जे आपल्या सर्वांसाठी उपयुक्त आहे. आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आपल्या हातात ठेवा. फक्त आपल्या स्वतःसाठी आपल्याला दिवसातून वीस ते तीस मिनिटे काढा. तेवढा वेळ आपण प्रत्येकजण काढू शकतो. तुम्ही तुमच्यासाठी किती वेळ काढाल कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओमचं उच्चारण झाल्यावर दोन्ही हाताचं घर्षण करून हात डोळ्यांवर ठेवून डोळे हातांच्या तळव्यांमध्ये हळूहळू उघडा. धन्यवाद.